नमस्कार, Rashividyaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी भारताच्या पूर्वोत्तर राज्यामध्ये म्हणजे आसाम राज्यातल्या गुवाहाटी या शहरात चैत्र नवरात्री निमित्त इथं आलेलो आहे, सगळ्यांच्या प्रार्थना इथं पोहोचवण्यासाठी आणि तुमचा सगळ्यांचा नमस्कार देवीला सांगण्यासाठी. आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे मी, हे एकशे आठ शक्तिपीठांमधलं उग्रतारा मंदिर आहे, जे गुवाहाटी शहरामध्ये आहे आणि नीलाचल पर्वतावरती कामाख्या क्षेत्र आहे. ही दोन्ही क्षेत्र भारताच्या उत्तर पूर्व दिशेवरती आहेत. उत्तर पूर्व दिशा म्हणजे तुमची ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही जलतत्वाची दिशा आहे आणि ती फार महत्त्वाची आहे, कारण जलतत्व हे तुमचे आर्थिक गणितं किंवा तुमचे नातेसंबंध याच्यावरती काम करतं. प्रत्येकाला नातेसंबंध आणि आर्थिक या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. आपण जर पत्रिकेतलं बघितलं द्वितीय स्थान, आपण पत्रिकेतलं जर द्वितीय स्थान आणि तृतीय स्थान बघितलं तर ते ईशान्य दिशा दाखवतं पत्रिकेतली. म्हणजे काय की या स्थानांमधले जे ग्रह असतील ते जर शुभ असतील तर तुमची ईशान्य दिशेची बलवत्ता जास्त आहे, आणि हे जर ग्रह अशुभ असतील किंवा जर अशुभ ग्रहांची दृष्टी या स्थानांवरती असेल तर तुमच्या पत्रिकेतली ईशान्य दिशा बिघडलेली दिसते. तसंच तुमच्या मूळ वास्तूमधली पूर्व, उत्तर आणि ईशान्य या दिशा जर खराब असतील तर तुम्ही आवर्जून या दोन ठिकाणांना भेट द्या, देवीचा आशीर्वाद घ्या, काही नामजप चालू करा या देवींचे, तर तुम्हाला विशेष फायदा होताना दिसतो. तर पुन्हा एकदा सांगेन की ईशान्य दिशा, जलतत्व, कामाख्या देवी आणि उग्रतारा या सगळ्यांचा संबंध एकमेकांशी आहे. तुम्हाला या गोष्टींचं नामजप, ध्यानधारणा करणं गरजेचं आहे आणि आवर्जून जसा स्वतःला वेळ काढता तसा या ठिकाणी भेटीचा योग घडून यावा यासाठी प्रार्थना करा आणि भेट द्या. नमस्कार.